नमस्कार, आपण बघत आहात Vidarbh Kalyan News. चालू घडामोडीच्या बातम्यात आपलं सर्वांचे स्वागत. सिर्सी बसस्थानकांची दुर्दशा झाल्यामुळे गावकरी येथील प्रशासनावर संतप्त. साफसफाई करून बसेस बसस्थानक परिसरातच उभी करावी, नागरिकांचे प्रशासनाला निवेदन. आजपर्यंत कित्येक बातम्या प्रकाशित होऊन सुद्धा बसस्थानक परिसरातील स्थानिक ठेकेदारांचे बांधकाम साहित्य व खाजगी गाड्या पार्किंग करणे सुरूच असल्यामुळे व येथील स्थानिक बसस्थानक यांचे लाड पुरवत असल्यामुळे गावकऱ्यांनी संतप्त होऊन प्रशासनाला याविषयी निवेदन दिले आहे. सिर्सी गावातील बसस्थानक परिसरात येथील स्थानिक ठेकेदारांनी परिसर स्वतःचे साहित्य ठेवण्याकरिता ताब्यात घेतला असून त्यांचे व इतर अनेकांचे खाजगी वाहने सुद्धा याच परिसरात उभे ठेवण्यात येते. त्यामुळे सध्या हा परिसर अस्तव्यस्त स्थितीत येऊन पडलेला आहे व बसस्थानक अशा कृत्यामुळे प्रवाशाकडून वापरात येत नसल्यामुळे बसस्थानकांची दुर्दशा अत्यंत वाईट परिस्थितीत येऊन ठेपलेली आहे. प्रवास करणारी माणसे, महिला, शाळकरी मुले व मुली रस्त्यावर जिथे जागा मिळेल तिथे आसरा घेऊन बसेसची वाट बघताना दिसतात. बसस्थानक योग्य अवस्थेत नसल्यामुळे प्रवाशांना ऊन व पावसामुळे अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. याच रस्त्याने भरधाव वेगाने जाणाऱ्या अवजड वाहनामुळे व वाहनाच्या होत असलेल्या वाढत्या गर्दीमुळे मात्र कोणताही अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.
जागा नाही आहे, गाड्या लावायसाठी बरोबर जागा नाही आहे. गिट्ट्या राहतात आणि तिथं गा बाकीच्या वाहन उभे राहतात, त्यामुळे आम्हाला रस्त्याच्या बाजून गाड्या लावाव्या लागतात.
साहेब, इथं एवढा प्रॉब्लेम येत असतो गाड्या लावांना, आजूबाजूला गाड्या पण असतात आणि हे रोडचं काम असल्यामुळे ते माल वगैरे जे काही पडलं आहे त्याच्यामुळे आम्हाला पण बहुत त्रास होते गाडी वळवायला वगैरे लावायला वगैरे.
सिर्सी ग्रामपंचायतला निवेदन दिलं आहे. हा बसस्थानकासमोरचे जे रेतीचा डीप दिसत आहे, मुरुम दिसत आहे, गाड्या दिसत आहे, अलग करावा सांगितलं, पण त्यांनी काही लक्ष देऊ नाही राहिले सिर्सी ग्रामपंचायत. आणि बसेस काही इथं लागत नाही, रोडवर लागतात. उमरेड डेपोच्या आल्या म्हणजे त्या इथंच लागतात, हिंगणघाट डेपोच्या आल्या म्हणजे त्या इथंच लागतात, नागपूर डेपोच्या आल्या त्या पण इथंच रोडवर लागतात आणि येणार जाणार पायदळ चालण्यावाल्यांना खूप त्रास. आम्ही सिर्सी ग्रामपंचायतला निवेदन दिलं आहे, पण ते काही लक्ष देऊ नाही राहिले आहे.
सिरसीचं फक्त नावासाठीच आहे. इथे म्हणजे सरकारी बसेस कमी आणि बाकीचे वाहनं जास्त लागतात. इथे ग्रामपंचायत लक्ष देऊन नाही राहिली. इथे बाकी मटेरियल पडून आहे, रेती पडून आहे, गिट्टी पडून आहे आणि केबल पडून आहे. त्या त्याच्यामुळे ज्या पण गव्हर्नमेंटच्या बसेस आहे, हे जे बस स्टँड आहे इथे साफसफाई करून इथे अन्य कोणतेही वाहने किंवा कोणतेही मटेरियल उभं न ठेवता फक्त इथे गव्हर्नमेंटच्याच बसेस लागल्या लागण्यात येईल अशी त्यांना विनंती करतो.
याच कारणाने संतप्त होऊन व प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय सिर्सी येथे लेखी तक्रार दिलेली आहे व प्रत्यक्ष सरपंच श्री विलास माकोडे यांना निवेदन देऊन ही समस्या लवकरात लवकर दूर करून देण्यात यावी अशी मागणी येथील तरुण पिढी व जागरूक नागरिक यांनी केलेली आहे. आपण पाहत आहात Vidarbh Kalyan News. आपल्या आजूबाजूला एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या प्रतिनिधीस कळवा. आम्ही त्या आमच्या चॅनलमध्ये प्रसारित करण्याचा प्रयत्न करू.
आपणास जर ही बातमी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. विदर्भ कल्याण न्यूजकरिता सिरसी प्रतिनिधी पुंडलिक.